पुणे शहरात भांगयुक्त बंटा गोळ्यांची विक्री, एकाला अटक. पुणे शहरात काही सोसायट्या, वस्त्या आणि शाळा महाविद्यालयांच्या परिसरात भांगयुक्त बंटा गोळ्यांची विक्री केली जात आहे. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने शिवणे परिसरात छापा टाकून बंटा गोळ्या विक्री करणाऱ्या तरुणाला अटक केली आहे. दिनेश मोहनलाल चौधरी, वय 30, राहणार राधाकृष्ण अपार्टमेंट, देशमुखवाडी, शिवणे, पुणे असे गुन्हा दाखल केलेल्या तरुणाचे नाव आहे. दावोस करारामुळे 16 लाख रोजगार निर्मिती, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. दावोसमध्ये यंदा झालेल्या करारामुळे 16 लाख रोजगार निर्मिती होणार असून या कराराची चोख अंमलबजावणी राज्य सरकार करेल, अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत दिली. राज्यातील पायाभूत सुविधा, उद्योग, गुंतवणूक तसेच गृहनिर्माण, पुनर्विकास प्रकल्प, प्रदूषण यासारख्या मुद्द्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी नियम 260 अन्वये मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते. दावोस करारासंदर्भात विरोधकांनी केलेले आरोप फेटाळून लावत महाविकास आघाडी सरकारच्या काळात दावोसमध्ये झालेल्या बहुतांश करारांची अंमलबजावणीच झाली नाही, याकडे सामंत यांनी लक्ष वेधले. शासनाच्या प्रशिक्षणाला शिक्षकांचीच दांडी, कोऱ्या कागदपत्रांवर अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या, प्रशिक्षण पूर्ण न करणाऱ्या शिक्षकांनाही प्रमाणपत्रे. सोलापूर. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासह अन्य महत्त्वाच्या विषयांवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्थेने विशेष प्रशिक्षण आयोजिले होते. त्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पहिली ते 12वीच्या शाळांवरील अनुदानित व जिल्हा परिषदेच्या शाळांमधील जवळपास 24,000वर शिक्षकांची उपस्थिती अनिवार्य होती. मात्र अनेकांना शाळांनी सोडलेच नाही, तर काही प्रशिक्षण संपवताना वा सुरुवातीला स्वाक्षरी करून गेले, काहींना प्रशिक्षण पूर्ण केल्याची कोरी प्रमाणपत्रे देऊन त्यावर अनुपस्थितांची नावे टाकल्याचंही गंभीर प्रकार समोर येत आहेत. वाहन चालकांच्या खिशाला कात्री लागणार. 1 एप्रिलपासून समृद्धी महामार्गावर टोलवाढ. समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र रस्ते दर विकास महामंडळाने 1 एप्रिलपासून या महामार्गावरील टोलमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार या टोलचे दर 19% वाढवण्यात येणार आहेत. या दरवाढीमुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.